महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे की जिथे सण कोणताही असो पुरणपोळी ही बनवलीच जाते. पुरणपोळीशिवाय सण हा अपूर्ण वाटतो. प्रत्येक घरामध्ये खमंग अशी खरपूस भाजलेली पुरणपोळी बनवली जाते. पण अनेकदा काय होतं, नवशिक्यांसाठी पुरणपोळी बनवणं खूप अवघड वाटतं. आज आपण खास पुरणपोळीची रेसिपी बघतोय. पितृ पंधरवडासुद्धा चालू आहे आणि पितृ पंधरवड्यामध्ये आवर्जून पुरणपोळी नैवेद्यासाठी बनवली जाते. गव्हाच्या पिठाची फक्त पुरणपोळी बनवते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाची जेव्हा आपण पुरणपोळी बनवतो तेव्हा सुती कापडामधून गव्हाचं पीठ आपल्याला गाळून घ्यायचं असतं. म्हणजे सुती कापडामधून जर तुम्ही गव्हाचं पीठ चाळून घेतलं तर एकदम बारीक मौसूद असं गव्हाचं पीठ आपल्याला भेटतं. त्यानंतर त्यामध्ये आपण इथे काही मैदा वगैरे वापरणार नाही आहे, फक्त चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आता हळद घालणं हे ऑप्शन आहे, नाही घातलं तरी चालेल. पुरणपोळीचं पीठ मळताना पिठामध्ये मीठ अगदी चिमूटभर घालायचं आहे. जास्त मीठ घातलं तर लक्षात ठेवा, गव्हाच्या पिठाची पुरणपोळी ही खारट लागते, म्हणून आपल्याला इथे मीठ जपून घालायचं आहे. आता मळायचं कसं, तर गव्हाचं पीठ राट असतं, थोडंसं ते जाडसर दळलं जातं, मैद्यासारखं इतकंसं सॉफ्ट नसतं किंवा हलकंही नसतं. मग गव्हाचं पीठ आपल्याला इथे एकदम सैलसर मळून घ्यायचं. मळल्याच्या नंतरनं 1-2 पळ्या तेल घालायचं. तेल घालून आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता इथे आपण डाळ घेतलेली आहे. आता एखाद्या वाटीने तुम्ही ही डाळ मोजून घ्यायची किंवा अंदाजे घेतलं तरी चालतं, कारण शेवटी काय असतं, आपल्याला पुरणपोळी किती गोड बनवायची त्यानुसारच आपण यामध्ये गूळ घालत असतो. इथे मी डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर अर्धा किलोच्या आसपास असेल आणि वाटीने म्हटलं तर 1.5 वाटी एवढी मी इथे चण्याची डाळ घेतलेली. सगळ्यात पहिलं डाळ आपल्याला चांगली 3-4 पाण्याने चोळून चोळून धुवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची. वेळ पुरेसा असेल तर तुम्ही ही डाळ पातेल्यात शिजवली तरी चालेल, वेळ नसेल तर पुरण तुम्ही कुकरमध्ये. अनेकदा काय होतं, आपण कुकरमध्ये डाळ शिजवतो त्यावेळेस आपल्याकडून अंदाज चुकला जातो आणि एखाद दोन शिट्ट्या जास्त झाल्या की आपलं पूर्ण डाळीचा गाळ होतो. तर मिनिमम आपल्याला इथे किती शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, तुम्ही जास्तीत जास्त 5 किंवा 6 एवढ्या शिट्ट्या जर तुम्ही करून घेतल्या तर पुरण पण चांगलं शिजलं जातं, डाळसुद्धा चांगली शिजते आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळीचा गाळसुद्धा अजिबात होत नाही. लक्षात ठेवा, आपण कुकरला जेव्हा डाळ शिजवून घेतो तेव्हा फक्त 5 किंवा जास्तीत जास्त 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर गार झाला की एखाद्या गाळणीतून आपल्याला डाळ वेळून घ्यायची आणि पाणी पूर्ण काढून टाकायचं. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, कुठेही पाणी ठेवायचं नाही. अनेकदा काय होतं, कधी कधी डाळींना आपण 5 किंवा 6 शिट्ट्या घेऊन पण त्या तितक्याशा शिजल्या जात नाही. डाळीमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर मॅचरच्या साहाय्याने तुम्ही ही डाळ फोडून घ्यायची, म्हणजे बारीक करून घ्यायचे. पुरण वाटताना याचा त्रास होत नाही. आता आवडीनुसार तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं की पुरणपोळी गोड किती पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण घालू शकता. थोडीशी साखर घातलेली आणि इथे गूळ मी इथे भरपूर घातलेला आहे, पण साखरेमुळे काय होतं, पुरणपोळी थोडीशी अशी मऊ लुसलुशीत येते आणि चव पण खूप छान लागते. साखर गूळ घालून घेतलेला आहे. विलायची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे आपल्याला. चिमूटभरच घाला, जास्त घालू नका, पुरणपोळी खारट लागेल. आणि पुरण चांगलं सुकत तोवर आपल्याला इथे गॅसवरती हलवत राहायचं. या पद्धतीने असं पुरण घट्ट झालं की याच्यापेक्षा जास्त पुरण तुम्ही सुकवून घेऊ नका, नाहीतर खूप कडक पुरण होऊन जातं. साखरेचा आणि गुळाचा कडकपणा मग त्यामध्ये उतरतो. पुरण गार करायला ठेवू. थोडंसं गार झालं आणि हाताला सण होईल एवढं पुरण गरम असेल तेव्हा पुरण इथे वाटायला घ्यायचं. नेहमी मी पुरण चाळणीतून वाटून घेते, पुरण यंत्राचा वापर करत नाही किंवा पाट्यावरती सुद्धा वाटत नाही. चाळणीतून पुरण वाटल्यामुळे त्याचा काय फायदा होतो, पुरण चिवट होत नाही, चिकट होत नाही, मोकळं सुटसुटीत असं पुरण पडतं. त्यामुळे पुरणपोळी लाटताना पुरण हे कडेपर्यंत पसरलं जातं. आता दुसरी गोष्ट, जर एवढं सगळं करूनही तुमचं जर पुरण खूप ओलसर झालं असेल तर एखाद्या ताटामध्ये पुरण असं पसरून 10-15 मिनटं फॅन खाली ठेवा, ऑटोमॅटिक तुमचं पुरण जरासं सुकलं जाईल. आता पुरणपोळी लाटून घेतोय. गव्हाचं पीठ परत एकदा तेलाचा हात लावून मळून घ्यायचं किंवा नाही मळलं तरी चालेल, पण तेलाचा वापर इथे थोडासा आपल्याला गव्हाचं पीठ असल्यामुळे इथे करायचे, म्हणजे त्यामध्ये एक लवचिकपणा येतो, एक सॉफ्टपणा येतो आणि एक चमक येते गव्हाच्या पिठाला तेलाचा वापर केल्यामुळे. पुरण आपल्याला किती घालायचं आहे, लिंबा एवढा जर आपण इथे पिठाचा गोळा घेतला तर त्याच्या 1.5 पट आपल्याला यामध्ये पुरण घालायचं. म्हणजे गव्हाच्या म्हणजे पिठापेक्षा आपल्याला दीडपट यामध्ये पुरण घालायचं. छान हातावरती पिठाची पहिली पारी करायची, नंतर ना आपल्याला पुरणाचा असा उंडा करून घ्यायचा, व्यवस्थित भरायचा. तोंड व्यवस्थित मिळवलं उंड्याचं की जे एक्स्ट्राचं पीठ वरती येतं ते काढून टाकायचं. ते अजिबात पुरणपोळीला तसंच दाबू नका, नाहीतर मध्ये पुरणपोळी जाड होते. कडेने पुरणपोळी लाटायची म्हणजे पुरणपोळी फुटत नाही आणि पुरणपोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी पुरणपोळी मध्ये लाटायची म्हणजे जाड अजिबात होत नाही. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी असल्यामुळे लक्षात ठेवा, पुरणपोळी ही पातळ लाटायची. जितकी तुम्ही चांगली पातळ लाटाल तेवढी ती मऊसूत होते आणि खरपूस भाजली जाते. मैद्याच्या पिठाची पुरणपोळी जेव्हा आपण बनवतो तेव्हा तिला भाजायला तितकासा वेळ लागत नाही जेवढा गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळीला लागतो. हेही तुम्ही स्टीप लक्षात घ्या. पुरणपोळी भाजताना गॅस मोठा ठेवायचा नाही, गॅस मिडियम ठेवा आणि थोडासा तवा तापलेला पाहिजे, मग पुरणपोळी घाला. जास्त कडक तवा तुम्ही तापून घेतलाय आणि मग पुरणपोळी तुम्ही भाजताय, मग पुरणपोळी तुमची तव्याला चिटकेल, करपेल आणि व्यवस्थित येणार नाही. तर इथे बघू शकताय छान एकूण तर एक अशी पुरणपोळी फुगली जाते. मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे काही लावू शकता. तर अशा पद्धतीने बाकीच्याही पुरणपोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान टम फुगल्या गेलेल्या आहे, मस्त अशा खरपूस भाजल्या गेलेल्या आहे, कुठेही फुटल्या बिटल्या काहीच नाही. कितीही पातळ लाटली तरी पुरणपोळी तुमची फुटणार नाही. फक्त थोड्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही पुरणपोळी बनवली तर मऊसूत तुम्ही इथे बघू शकता की ती मऊ झालेली आहे. अगदी दुधामध्ये टाकली की पटकन विरघळेल अशी इतकी मऊ झालेली आहे ती. तर रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.